सकाळीच बंगाली बाबा कुठले आला तर चला. तर चला, नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सकाळीच बिना आंघोळीचा निघलो, पण तुम्हाला वाटतं मी आंघोळ केले. तसं लगे इकडं मौसम मस्ताना, पाणी नसताना एकदम कडक झालता. तसं मी कुठं चालले, लगे तिथेच बाबू भेटला पडग्या. त्या बाबूला पण मध्ये टाकला ना, लगेच निघलो पडग्याला जायला. बाबूला बोललो हाय बाय कर, तर बाबूची नजर वेगळ्याच ठिकाणी होती. इकडे बघते होतं काही हागून काम काढले. तशीच गाडी धावाची नव्हती, इथे ठोकाची होती. इकडे टाकून टोक चालूच झाली, कारण की गाडीचा सोपाक्सर लयच लूज झालता, म्हणून त्याला टाईट करीत घेतले. लगेच पडग्याला येताना दिसला मोठा कंदीर. कंदीर बघता बघता कधी नाश्त्याच्या दुकानावर पोचलो आम्हाला समजलंच नाही. एकदा मागवलं मेंदूवडं, दुसऱ्यांदा मागवलं मसाला डोसा. तर मसाला डोसा काय आता बोलायचा, बाबूनी केला कांड. तिथं वल्ली चटणी, चटणी मिनी वल्ली पण ढकलला बाबूच्या अंगावर, म्हणून त्याला सांगले बाबूनी वल्ली मिनीने वल्ली. तर बाबू उद्या म्हणा शिवा द्यायला दिसले हो. तर लगेच तसाच निघलो आपण सामान घेऊन घरच्या रस्त्याला. बाबूला सांगलं बस पटकन, नाही तर पाणी येईल आपल्या आधी. तसाच लगेच घरच्या रस्त्याला निघलो. यो रस्ता आपला फेवरेट आहे, आपण कधी पण याची एनी टाईम तारीफ करतो. तो रस्ता तुम्हाला बघायलाच मजा येते का, कारण की अख्खा फुल ऑफरोडिंग आहे. जास्ती काही नाही बोलता, त्या रस्त्याची तारीफ करतो म्हणून जास्ती कोणी सिरियसली घेऊ नका. तर चला गाईज, घरी येऊन मी मस्त आंघोळ गेले, एकदम फ्रेश झालो. तसंच लगे तुम्हाला दाखवतो बंगाली बाबा कुठले आलता. बंगाली बाबा आलता किरवलीशा, त्याला जायचा होता शिर्डीला, पालखी चाललेली म्हणून आलता. त्याचाच नाश्ता राहिला, लगे मी तिथं खायला चानस मारणार होतो, पण माझ्या आधी दिदीने घेतला. दिदीच्या ह्याच्या मिनिमम पार्टनरशिपमध्ये डील केली ना, लगेच बसलो बिड्डा आणि भजे खायला. जास्ती काही नाही बोलता, लगेच तसाच बिड्डा आणि भजे खाऊन निघलो बाहेर जायला. बाहेर जायला निघलो तर खरं म्हणजे 1 वाजून 11 मिनटं आलते ना, मौसम चेंज झालता. पाण्याला बोलू उन्हाचा दिवस द्यायचा आहे ना, तू पाण्याचा दिवस द्यायचा, तुला बोलू आराम करायची काही पद्धत आहे का नाही? तो नाही बोलून त्याने लगेच चांगलीच झोड टाकली. त्याला बोलू दोन शब्द बोलून मतलब नाही, त्याला चांगला बोलला काय नाही वाईट बोलला काय, त्याची पद्धत ती पद्धत. लगेच इकडं कामावर आलो, कामावर जास्ती काम नव्हता म्हणून लगेच तसंच जास्ती काही नाही बोलता गोटी कल्टी मारली. गोटी कल्टी मारली आणि इकडं बघता होतं काय सोन्याला ना जीवाला चालवले चालवाला, त्यांच्या मागोमाग आपण पण जाणार होतो घरच्या रस्त्याला. जास्ती काही नाही बोलता तसंच लगेच घरच्या रस्त्याला नाही येता आलो शॉर्मा घ्यायला. तिथे भेटला आपल्याला रोहित तावडीन. रोहित तावडीन भेटला, मग काय ताव मारायला काही वांदा नाही. ताव मारायला घेतला लगेच एक शॉर्मा. त्याला सांगला मग आम्ही को भी बना भैया. भैयाने एक शॉर्मा बनवला नाही का फुल ट्रॉफिक झाली. त्या ट्रॉफिकमधले आणलं लॉलीपॉप, लाल भडक लॉलीपॉप खाऊन आजची जेवाची सुरुवात आपली होणारच होती. तिथे झाला गोंगाट. जास्ती काही नाही बोलता सगळ्यांना मी काहीच नाही बोललो. मी नाही बोलू, मी जेवता, तुम्ही काय बोलायचं बोला. माऊ बोलतो तुला दोन शब्द ऐकायचात का? मी बोललो नाही. माऊचं दोन शब्द ऐकायच्या अगदी मी माऊला दिली वडी बनवून. माऊला बोललो बाहेर पाणी भरतो, वडी सोडू नये. तर आज के लिए इतना ही, बाय बाय.